आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
तुळसाई लॉन साकूर येथे भव्य कुस्तीची दंगल संपन्न. दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी साकूर फाटा तुळसाई लॉन येथे प्रथमच उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेमध्ये नाशिक, धुळे, जळगाव, मालेगाव, निफाड, सिन्नर, IGATPURI येथून मोठ्या संख्येने मुले व मुली यांनी हजेरी लावली होती. तसेच पैलवान व कोच सलग 2 दिवस चालणाऱ्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. तसेच त्यांची उत्तम भोजनाची सोय व राहण्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. तसेच सर्व आजी माजी सरपंच व पैलवान यांनी पुढाकार घेऊन यामध्ये सहकार्य केलेले होते. त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजन शिवाजीराजे फोकणे, संयोजक उत्तर महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा, उत्तम दळवी, उत्तर अध्यक्ष महाराष्ट्र कुस्तीगीर संघ, पैलवान ज्ञानेश्वर शिंदे, स्वागत अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्ती स्पर्धा, प्राचार्य मधुकर वाघ, उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर संघ, तसेच सर्वांचे सहकार्य लाभले. पैलवान महिला प्रज्ञा बिरचे यांनी 55 किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळविला असून पैलवान प्रतिभा सारुक्ते हिने 45 किलो वजन गटात द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. परंतु पैलवान प्रतिभा सारुक्ते हिचा सत्कार करण्यात आला असून यावेळी नाशिकचे माजी महानगरपालिका नगरसेवक तसेच सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांची उपस्थिती होती. पैलवान प्रतिभा सारुक्ते यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन रोख रक्कम देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. उपस्थित शिवाजीराजे फोकणे, ज्ञानेश्वर शिंदे, दिनकर सहाने, सरपंच दत्तू जुंदरे, माजी पैलवान भगवान जंदुरे, माजी पैलवान अविनाश सहाने, पैलवान प्रवीण सूर्यवंशी, माजी पैलवान सोमनाथ वारघुनसे, ज्ञानेश्वर लहागे, कुंडलिक सारुक्ते, माजी पैलवान रामचंद्र पाळंदे, गुरु असतात, पैलवान महेश वाचकवरे, पैलवान संजय कातोरे, पैलवान दत्ता सहाने, शंकर पुंडे, माजी पैलवान प्रभाकर कोकणे, माजी पैलवान दिलीप टोचे सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली व सर्व नामांकित पैलवानांनी सर्व खेळाडूंना मनोगत व्यक्त करून मोठा आधारस्तंभ दिला. यापुढे इगतपुरीतील असेच पैलवान नाव आपलं गाजवतील अशी सुद्धा त्यांनी आशा व्यक्त केली. पत्रकार भास्कर सारुक्ते यांची कन्या प्रतिभा सारुक्ते यांचे यश कायमस्वरूपी ठेवले जाईल, यापुढेही असेच ते करणार. या पद्धतीने नाशिक जिल्ह्यात तिचे नाव सदैव पहिल्या क्रमांकावर राहील, याप्रमाणे तिला शुभेच्छा देण्यात आला. प्रतिनिधी भास्कर सारुक्ते, Jee News Marathi, IGATPURI तालुका.